रोज भाजीला काय बनवायचं हा प्रत्येक गृहिणीचा प्रश्न असतो. अशातच जर घरात भाजीलाही काही अवेलेबल नसेल तर मोठी पंचायत होऊन जाते. त्यामुळे आज मी तुम्हाला अगदी घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यांपैकी अशी चटकदार आणि खायलाही छान अशी सोपी रेसिपी घेऊन आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कोथिंबीरीचे मुटकुळे. यासाठी मी कोथिंबीर अशी बारीक चिरून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. ती थोडा वेळ निथळत ठेवली होती, नंतर पाण्याने धुतल्यानंतर, त्यामुळे अशी ती मोकळी झालेली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे बेसन पीठ. बेसन पीठ आपण आपल्या गरजेनुसार घ्यायचं आहे, म्हणजे किती प्रमाणात आपण भाजी बनवणार आहोत त्यानुसार बेसन पीठ घ्यायचं आहे. इथे मी जवळजवळ या चमच्याच्या मापाने असे 4-5 चमचे घेतलेले होते बेसन पीठ. आणि आता इथे मी हिरवी मिरची असं लसूण आणि व्यवस्थित मिक्सरमध्ये असं बारीक पेस्ट केलेली आहे आणि ती या मिश्रणामध्ये मिक्स करणार आहे. ही भाजी करायला अतिशय सोपी आहे आणि चविष्टही आहे, त्यामुळे ही भाजी तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. इथे चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर ओली असल्यामुळे अगदी लगेचच पाणी आपल्याला टाकायचं नाही, आधी अंदाज घ्यायचा आहे, कारण हे पीठ असं जास्त सैलसर आपल्याला करायचं नाही, ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. कोथिंबीर ओलं असल्यामुळं जास्त पाण्याची गरज भासत नाही आणि नंतर थोडंसं पाणी गरजेनुसार आपल्याला टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी कढईमध्ये तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे, थोडीशी हळद हिंग टाकलेलं आहे आणि पाणी टाकलेलं आहे शिजायला. आता आपल्याला जे आपण पीठ मळलेलं आहे कोथिंबीर वगैरे त्याचं करून त्याच्या अंदाजानुसार आपण याला पाणी टाकायचं आहे आणि या पाण्याला उकळी आली की आपल्याला या पिठाचे असे गोळे करून टाकायचे आहे. ते बरोबर जेव्हा त्याला वरती आले की मग आपण ते चमच्याच्या साहाय्याने थोडंसं एकदा हलवून घ्यायचे आहेत, तर जेणेकरून ते व्यवस्थित शिजतील त्या पाण्यामध्ये. इथे बघू शकता तुम्ही आता ते शिजत आलेले आहेत आणि मी इथे एका प्लेटमध्ये ते सर्व करायला घेतलेलं आहे. अतिशय छान होती ही भाजी आणि चवीला तर अप्रतिम लागते, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि हो, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पटकन सबस्क्राईब करा, कारण मी रोज अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत असते. ही रेसिपी बघितली ना तुम्ही किती सोपी आणि पटकन होणारी आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा.
चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.